राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. मीडियम कांद्याचे भाव 1100 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मीडियम कांदा विकला आहे. तर मोठे भारी माल 1300 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1500 रुपये क्विंटलपर्यंत टॉप कांदे आज पुणे गुलटेकडी येथे काही लॉट विकलेले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.